चहा घ्यायचा ना तुम्ही?
सव्वा बारा झाले.
हम्म.
चहा.
बरेच लवकर आलो रे आपण शेगावात.
कारण मग पाय बारकं बी नाही.
शेगावमध्ये नाही आलो आपण अजून.
मग
मग
मामी
हा.
काही नाही.
लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा. सत्तर शून्य आता एकोणतीस सेकंद शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
हम्म?
शून्य आता पाहत आहेत. एक लाईक.
वा, कमेंट आलं हो कोणाच तरी. नमस्कार.
एक आता पाहत आहेत. एक लाईक.
मला सेंड कर ना व्हॉट्सअपला.
एक एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट थांब.
पण थेट स श चॅट श ला हा री मा कॅ एक आता पाहत आहेत.
अं,
एक लाईक.
हम्म.
एक थेट श चॅट शराईव. नमस्कार दादा. बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार ताई, नमस्कार. <laughs> विशेष वाटत असेल बारा वाजता लाईव्ह कोण घेतली तर गावाला चाललोय, घरी येऊ राहिलो पण.
दोन आयटम. शराईव. Like done.
Thank you ताई Like केल्याबद्दल.
Button. तेजस महेटे शून्य तीन नमस्कार भाऊ. बटन.
नमस्कार नमस्कार. एवढ्या रात्री जागी राहतात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा, ग्रेट.
तेजस महेटे शून्य तीन लाईक डन. बटन.
नमस्कार, लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
गाडी थांबलेली थोडी चहा घेण्यासाठी थांबा.
शरा तेज तेज श चॅट पर शराईव दादा यावेळी लाईव्ह कशी तुमची? बटन सूचीमध्ये आहे.
ताई, की गाडी एका पार्किंगमध्ये म्हणजे चहा घेण्यासाठी थांबलेली.
सहा आयटम.
गावाला गेलतो आम्ही ट्रिपला, तर म्हणून सहज म्हणून अशी लाईव्ह घेतली मी, म्हणून ह्या वेळेला लाईव्ह घेतली मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
याला गेलतो अमरावतीमध्ये, आता अमरावतीच्या पुढे आहे आम्ही सध्या <clears throat> Shegaon जवळजवळ. घरी येऊ राहिलो.
चॅट नि स थेट एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
एकच मिनिट हा.
दो थेट समा श नि चॅट पर्याय शरा तेजस महे लाईव्ह चॅट श श शर तेजस तेज शराई चॅट पर्याय नि श सम थेट दो एक आता पाहत आहेत. दोन लाईक. दोन मिनिटे. एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. एकच मिनिट हा. मला आहे पाठव व्हॉट्सअपला रे मी लाईव्ह स्ट्रीम.
रिक्षा आहे काय हा समोर पुढं?
हा असेल, रिक्षा असेल.
तेरा आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. रात के बारह बजे है, तो जल्दी जल्दी कमेंट करो. थोड़ा गाड़ी रुक गई चाय पीने के लिए, ठंडी बिज रही इसलिए लॉक किया उस गाड़ी को. सब्सक्राइब करो भैया प्लीज़. हम घर जा रहे हैं, अमरावती में गए थे, अ, मराठवाड़ा, अ, विदर्भ साइड में.
सतरा आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाइक करो जल्दी जल्दी, सत्रह लोग है चैनल पे नए हो.
सतरा आता पाहत आहेत. तीन लाईक.
लाइक करो जल्दी जल्दी, सत्रह लोग एस सी पर, और जितना लाइक करोगे उतना ही मुझे मोटिवेशन मिलेगा. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया और कमेंट करो, कैसे हो आप?
थेट श नि चॅट कैलाश रोजी व्लॉग जीवन बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार. हो दादा, झालं झालं.
कैलाश रोजी व्लॉग झालं का हे बटन.
हो दादा, अ, इथं आम्ही लाखनवाडीला आलतो गुणवंत बाबाला, तर अ, तिथे गेलो होतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता घरी जायचं वापस.
कॅल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर नमस्कार केला जातो तुमच्या इलाकामध्ये आम्ही शेगाव जवळजवळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि श सम कैलाश रोजी व्लॉग कसे आहात दादा?
मी एकदम बरा आहे.
बटन सूचीमध्ये आहे.
तुमच्या इलाकामध्ये आम्ही शेगाव जवळजवळ.
दहा आयटम.
गाडी थांबलेली पार्किंगमध्ये चहा पिण्यासाठी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट स थेट बारा आता पाहत आहेत. चार लाईक. सात आता पाहत आहेत. चार लाईक.
लाईक करे, कमेंट करे जल्दी जल्दी. चॅनल पे नहीं हो तो सबस्क्राईब करो भैया. मला तू एक व्हिडिओ व्हिडिओ पाठवून, तर मी व्हिडिओ बनवतो आपल्या धबधब्याचे. आप
ईश्वरची गाडी आली चालेल.
अरे बाप, ईश्वर मांग पडला का मग?
बहुतेक.
ईश्वर का?
थेट श चॅट कैलाश रोजी व्लॉग बोला दिलीप दादा बटन सूचीमध्ये आहे.
तर मस्त इलाका आहे बरं का कैलास दादा तुमचा, छान आहे.
बारा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विदर्भ पट्टा म्हणजे खूप छान वाटलं बरं का दादा. एकदम आनंद झाला. बारा साडेबारा वाजले असेल आता. काल पावणे अकरा वाजता पर्यंत पोहोचलो आम्ही तिकडे.
संजय क्षीरसागर ही बटन.
हॅलो संजय दादा, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाडी थांबली म्हणून आज बारा वाजता लाईव्ह घेतो थोडंसं, म्हणून पाच दहा मिनटं चहा साने चहा पाण्यासाठी.
लवकर येऊ का बाई?
संजय क्षीरसागर लाईक बटन.
समजलं
नमस्कार दादा, लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन नि श
लाईट किती चला दिल्यात
ओढ जाते.
स थेट पाच तीन आता पाहत आहेत.
तर
चार लाईक. पा थेट श नि चॅट कैलाश रोजी
ईद गाडी थांबते आता.
रामदास, नीट नीट बसा, नीट बसा.
व्लॉग संजय दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे.
संजय दादा नमस्कार कैलास दादा म्हणतात.
पंधरा आयटम.
तर गाडी जाते दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, गाडी धकते आता बरं का. अं, आता सर्वांची रेडी गाडी झालेली आहे.
संजय क्षीरसागर कुलस भाऊ नमस्कार बटन.
कैलास भाऊ नमस्कार, संजय दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार दादा नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
चॅट नि स थेट स सात आता पाहत आहेत. चार लाईक.
लाईक करा, सात जण एस सी वरती. लाइक करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट
दोन आता पाहत आहेत. चार लाईक.
कमेंट करो भैया. थोड़ी दो तीन मिनट है आज.
सहा मिनिटे. दोन आता पाहत आहेत. चार लाईक.
इथं चायचे.
सात मिनिट. दोन आता पाहत आहेत. चार लाईक. तीन आता पाहत आहेत.
मी तिथंच.
चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा. वा, हॉर्न वाजवते गाडीचे.
सात तीन आता पाहत आहेत. चार लाईक.
तर गाडी चालू होती मित्रांनो, ट्रॅक्टरचं पण.
चार आता पाहत आहेत. चार लाईक.
लाईक करा पटापट सर्वांनी.
सात स कैलाश कैलाश कै संजय सन कैलाश सन सन कैलाश संजय दादा नम संजय क्षीरसागर कुलस्वामी चॅट पर नि श स थेट स चार आता पाहत आहेत.
लागलं नाही ते. आणि निवडता नाही येत गर्दी
चार लाईक.
तर लाईव्हला लाईक करा.
सात थेट स चॅट पर समुदाय चॅट फिल्टर you निवडले आहे. निव यूट्यूब चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आता दाखाची तयारी. लाईव्ह बंद करतो मी.
सक्रिय करण्यास श लाईव्ह शब्दत्वेचे संजय क्षीरसागर भाऊ नमस्कार. ला शब्दत्वे चॅट पर कॅम माय रीड खाली सम थेट आठ तीन आता पाहत आहेत. चार लाईक.
तर भेटूया मित्रांनो, नमस्कार.
आठ थेट सम ठीक आहे.